देवळाली कॅम्प येथील देवळाली रोटरी ज्येष्ठ नागरिक संघटनेच्या वतीनं शनिवारी दिनांक 10 तारखेला शालांत्य परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभ उत्सव पार पडला. यावेळी उद्योजक महाराज बिरमानी, फेस्कॉमचे प्रादेशिक सचिव श्रीराम कातकडे, कौशल्या मुळाने, खंडेराव गायकवाड, नारायण आडके, देवराम मुठाळ, केशव पाळदे, सुनीता आडके, श्रीराम कातकडे, राजेंद्र जाधव, अंबादास पाटील, संघटनेच्या अध्यक्षा कौशल्या मुळाने, निर्मला वाघुळकर, उज्ज्वला देशमुख, नंदा भुतडा, माया नुनसे, किसन पेटारे, रमन कहार, सुरेश पेटारे, सूत्रसंचालन माया नुनसे, आशा रणशेवरे, जनाबाई जाधव तर आभार किसन पेटारे यांनी केले. यावेळी दहावीमध्ये उत्तीर्ण झालेल्या 40 विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी बोलताना उद्योजक महाराज बिरमानी यांनी सांगितलं की ज्येष्ठ नागरिकांना अडचणीच्या काळात सर्व काही मदत करणार. तर प्राचार्य सुनीता आडके म्हणाल्या की देवळाली रोटरी ज्येष्ठ नागरिक संघटनेचं कार्य आदर्शवत आहे.
हो.
घ्या घ्या, पुढे बघा.
इकडे बघा, इकडे. सुषमा.
देणार देणार.
इकडे बघा. हो मुलांना मॅडम, इकडे बघा.
वारंवार करत आहोत. या आपल्या कामाला केशव पाळदे, केशव मुरलीधर पाळदे यांचं खूप मोलाचं सहकार्य झालेलं आहे. कारण मी त्यांना फक्त विनंती केली, दादा आमच्यासाठी काय, तर त्यांनी आत्ता फोन केला आणि आत्ता 11 वाजता जाऊन त्यांनी प्रत्येकाला हे 2-2 रजिस्टर त्यांच्या आमच्यातर्फे, आमच्या संस्थेतर्फे खूप खूप अभिनंदन. आणि या.
तसंच श्रीराम कातकडे यांनी सांगितलं की देवळाली रोटरी ज्येष्ठ नागरिक संघटना सर्व सामाजिक कार्यात अग्रेसर असून त्यांच्या पाठीशी राहणं सर्व नागरिकांचं दायित्व आहे. RB न्यूजसाठी मलिक शेख, देवळाली कॅम्प.